प्रकाशातले तारे तुम्ही ही उमा कानेकर यांची कविता आहे. उमाकांत कानेकर त्यांनी मुलांना प्रकाशातले तारे असे म्हटलेले आहेत. ते म्हणतात की आज आजची मुले ही आपली प्रकाशातले तारे म्हणजे भविष्यातील प्रकाशमान तारे आहेत. आणि ते मुलांना सांगतात की तुम्ही अंधारावर रुसा. अंधारावर रुसा म्हणजे काय? संकटांवर रुसा, पण त्यांना घाबरू नका. संकटांना धीरपणाने सामना करा. तर आज ती मुले प्रकाशातले तारे ही कविता तुम्हाला ऍक्शन मधून सादर करून दाखवणार आहेत. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा, हा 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 हा, हसा मुलांनो हसा, हा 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 हा. तुम्हा बोलवी ती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी. तुम्हा बोलवी ती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी. आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा, हसा मुलांनो हसा, हा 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 हा, हसा मुलांनो हसा, हा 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 हा. रडणे हा ना धर्म आपला, हसण्यासाठी जन्म घेतला.
रडणे हा ना धर्म आपला, हसण्यासाठी जन्म घेतला. भारत भूच्या आदर्शांचा मनी उमटू दे ठसा. हसा मुलांनो हसा, हा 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 हसा मुलांनो हसा. सर्व मागचा विसरा गुंता, अरे उद्याच्या नकोत चिंता. सर्व मागचा विसरा गुंता, अरे उद्याच्या नकोत चिंता. बघा अरुण तो बाळांनो रे, तुम्हा खुणवितो कसा. हसा मुलांनो हसा, हा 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 हसा मुलांनो हसा.
हसा मुलानो हसा, अरे हसा ना, हसा मुलानो हसा.
अरे हसा, सगळे हसा. क्लॅपिंगची सोय.